परीक्षेच्या ताणावर मात करण्याच्या दृष्टीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी दरवर्षी परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधत असतात. या कार्यक्रमाची आठवी आवृत्ती उद्या नवी दिल्लीतील भारत मंडपम इथं होणार आहे. यंदा हा कार्यक्रम नव्या स्वरूपात सादर होत आहे. परीक्षा पे चर्चा हा परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना तणावमुक्त अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन देणारा तसंच विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा महत्त्वपूर्ण उपक्रम असल्याची प्रतिक्रिया बीड जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी दिली आहे.
फक्त विद्यार्थीच नाही, विद्यार्थी हे परीक्षार्थी नाही तर भारताचे एक भविष्यातले चांगले नागरिक होणार. या दृष्टिकोनातूनच नरेंद्र मोदी यांनी ही जी आपली परीक्षा पे चर्चा ही मोहीम आहे ती राबवली आहे आणि त्याचा फायदा हा आम्हासारख्या तुम्हासारख्या सर्वच विद्यार्थ्यांना होऊ शकतो याची देखील काळजी घेतलेली आहे आणि ही संकल्पना मला देखील फारच आवडली आहे.
विद्यार्थी जे असतात त्यांना परीक्षेचं, अभ्यासाचं या ठिकाणी एक जे भय असतं, हे जे भय या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी कमी होऊ शकतं आणि त्यांच्यात एक आत्मविश्वास येऊन ते परीक्षेला सामोरे या ठिकाणी गेले तर एकदम परीक्षा त्यांच्यासाठी आनंददायी या ठिकाणी बनत असते. त्याचप्रमाणे अनेक मुलांच्या ज्या समस्या असतात त्या समस्या त्यांना ऐकायला मिळतात, त्या समस्येतून बाहेर कसं पडायचं या चर्चेतून या ठिकाणी त्यांना समजतं आणि एक प्रकारे परीक्षेला आनंदी वातावरणाने सामोरे गेल्याच्या नंतर त्यांना गुणही या ठिकाणी चांगले मिळू शकतात आणि भविष्य काळ त्यांचा एक नक्कीच उज्ज्वल असू शकतो.